ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ताम्रगडचा विद्यार्थी कुमार प्रथम पाटीलची अवकाश भरारी. ताम्रगड प्रतिष्ठान संचलित स्वर्गीय रामू मास्तर अभ्यासिका व स्वर्गीय तोगले सर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्र कोवाडचा विद्यार्थी कुमार प्रथमेश पांडुरंग पाटील, राहणार कालकुंद्री, यांची भारतीय हवाई दलात निवड झाली. याबद्दल कुमार प्रथम व त्यांच्या पालकांचा सत्कार ताम्रगड संस्था कार्यालय, कोवाड येथे संपन्न झाला.
कुमार प्रथमचा सत्कार प्रमुख पाहुणे सुधीर पाटील, म्हाळेवाडी फॅक्टरी मॅनेजर, युगांडा यांच्या हस्ते करण्यात आला. ताम्रगड प्रतिष्ठान मार्फत सुरू असणारा हा करिअर डेव्हलपमेंटचा उपक्रम भागातील विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण असून पहिल्याच वर्षात या अभ्यासिकेचे चार विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झाले, ही अभिमानाची बाब आहे. ताम्रगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष एन आर पाटील व त्यांच्या सहकार्यांनी उदात्त हेतूने सुरू केलेल्या या सेवेचा फायदा करून घेऊन आपले ध्येय पूर्ण करावे असे मनोगत सुधीर पाटील यांनी व्यक्त केले. प्रास्ताविक सुभाष बेळगावकर यांनी तर स्वागत कुमारी काजल कोकितकर यांनी केलं. अभ्यासिकेचे विद्यार्थी कुमार अभिषेक कुंटरे यांनी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं कुमार प्रथमचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी अभ्यासिकेचे सर्व विद्यार्थी, ताम्रगडचे पदाधिकारी शशिकांत खोराटे, आर टी पाटील, शरद पाटील, दयानंद सलाम, राजू नाकाडी, नरेंद्र हिशेबकर, मधु आंबेवाडकर, ज्योतिबा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन ताम्रगडचे समन्वयक अशोक वरपे यांनी केलं तर आभार कुमारी कोमल कांबळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.